आज आपण करतोय मसालेदार अशी karlyachi bhaji. तर आपण सुरुवात करूया. कारल्याची मसालेदार भाजी बनवण्यासाठी मी इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता त्याच्यात मी मीठ घालून घेणार आहे. अर्धा चमचा हळद घालून घेऊया. ह्या पाण्याला उकळ येईपर्यंत आपण कारली कापून घेऊया. तर आज मी इथे अशी मोठी कारली घेतलेली आहे. आता आपण ती कट करूया. हा शेवटचा भाग आणि देठाकडचा भाग काढून टाकूया. कारली मध्ये चिरून घेतलेली आहे. आता जो बियांचा भाग आहे तो सुद्धा आपल्याला काढून टाकायचा आहे. ह्या आकाराचे आपण कारल्याचे तुकडे करून घेऊया. कारली कापून झालेली आहेत. एका बाजूला आपण हळद आणि मीठ घालून पाणी उकळायला ठेवलं होतं, ते सुद्धा आता उकळलेलं आहे. आता ही कारली मी त्याच्यात घालणार आहे आणि 2 ते 3 मिनिटं फक्त आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करते. थंड होण्यासाठी ही कारली आपण बाजूला ठेवणार आहोत आणि आता पुढची प्रोसेस करून घेऊया. गॅस ऑन करूया. इथे 3 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. karlyachi bhaji आहे, त्याला थोडंसं तेल जास्तच लागतं. तेल गरम झालेलं आहे. आता 1 टीस्पून राई घालूया. राई तडतडायची थांबली की आपण त्यात 1 टीस्पून जिरं घालायचं आहे. पाव टीस्पून हिंग. इथे मी 4 मोठे कांदे बारीक कापून घेतलेले होते, ते घालून घेऊया. कांद्यानंतर लगेचच चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा लगेच मऊ पडणार आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांद्याचा रंग बदललेला आहे. आता आपण ह्याच्यात एक एक करून सगळे मसाले घालून घेऊया. 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून मिरची पावडर, ही काश्मीरी मिरची पावडर आहे, 1 टेबलस्पून गोडा मसाला घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कांदा छान शिजलेला आहे, बाजूनी तेल सुद्धा सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता घालूया पाव कप कांदा आणि सुक्या खोबऱ्याचं वाटण. मिक्स करूया. आता आपण चिंचेचा कोळ घालणार आहोत. हा पाव कप आहे. चिंचेचा कोळ घातल्याने काय होतं ना की कारल्याचा कडूपणा खूप कमी होतो. आता घालणार आहोत साधारण 1 टेबलस्पून होईल एवढा गुळाचा खडा. इथे पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलंय, ते घालून घेऊया. एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे. आता ह्यात घालूया साधारण 1 कप एवढं पाणी.
3 ते 4 मिनटं झाकण देऊन आपण हे शिजवून घेऊया. ग्रेव्ही तयार आहे. आता आपण ही बाजूला ठेवूया आणि कारली रोस्ट करून घेऊया. इथे एक पॅन घेतलेला आहे, गॅस चालू करूया आणि अगदी 2 टीस्पून एवढंच तेल घालायचं आहे. 3 ते 4 मिनटं झालेली आहेत, कारली परतून झाली आहेत. आता आपण ती ग्रेव्हीमध्ये घालायची आहे. गॅस बंद करूया. परतून घेतलेली कारली आता आपण ग्रेव्हीत घालून घेऊया. आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी तशी करून घ्यायची आहे. मी हे असंच ठेवणार आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवून 3-4 मिनटं शिजवून घ्यायचं. 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. कारल्याची मसालेदार ग्रेव्ही तयार आहे. आता सगळ्यात शेवटी आपण ह्याच्यात थोडासा गरम मसाला आणि कोथिंबीर ॲड करायची आहे. इथे 1 टीस्पून एवढा गरम मसाला घातलेला आहे. 3 ते 4 टेबलस्पून कोथिंबीर घातलेली आहे. सगळं मिक्स करूया. चमचमीत मसालेदार कारल्याची भाजी तयार आहे. आता सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपली चमचमीत मसालेदार कारल्याची भाजी तयार आहे. अजिबात कडू झालेली नाही आहे. मी दिलेल्या टिप्स जर फॉलो केल्यात तर कारल्याची भाजी छानच होणार आहे, बिलकुल कडू होणार नाही आहे. तुम्ही नक्की करून पाहिजे आणि अशा छान छान रेसिपीजसाठी Ruchkar Mejwaniला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.